केबलवाल्याच्या नावानं केबलवाल्याची कंप्लेंट करा ना तुम्ही. चल.
कोण केबलवाला आहे तो?
हा, अरे दादा, एक जर माणूस मिळाला ना,
नाही असं नाही, चार लाईन असून पाच लाईन हे केबलच्या विषयावर एवढी संरक्षण भिंत तुटते का मला सांगा पहिले. मग तुम्ही किती नाजूक बनवली का ती?
बिल घेताना घेतलात ना तुम्ही,
दोन हजार एकवीस ला इतका दगडी पडून खाली अख्खा कुटुंब
कट करून टाका ते मामा.
उगाच आपला टाइमपास चाललाय हा.
काय ह्या कागदान जर तुमच्या ह्या दगड्या राहिल्या ना, यांना येऊन ह्या कागदाच्या दगडा खाली काढून टाका. अरे कागदाला पण तुमचं हे तुमचं बांधकाम एवढा केलं, तुमचा राहत काय, त्या कागदाला काय किंमत देणार कोण? हा दादा, माझा विषय आहे दोन मिनिटं, मी असा सामाजिक किंवा कोण नाही, ह्या कागदाला एक बगड राहील काय?
कागदावरती दगड माती राहील काय?
हा, अरे तुम्ही काय याचं काम घेतलात ना तुम्ही, कोण कॉन्ट्रॅक्टर आहे तो?
हे उगाच तो केबलवाला केबलवाला पण बोलून घ्या.
केबल जर तुम्ही केबल केबलवाल्याचं नाव घेताय ना, केबलवाला इथे येऊ दे.
केबल म्हणून तुटली नाही म्हणताय, हे सर्व भिंत केबलवाला तुटले असं तुमचं म्हणणं आहे तर केबलवाल्याला इथं बोलून घ्या. कुठली कंपनी आहे ती,
हे स्वतः म्हणताय तिथून केबल आला म्हणून भिंत गेली, येऊ दे केबल आला कोणतो?
कशी काय गेली, कुठली केबलवाला आहे?
अरे एखादा बेंच गुराखी असेल, कोण असेल तर त्याच्या जीव गेला, त्याला कोण जबाबदार आहे मला सांग ना.
हे चित्त बनवायची लाईन आहे काय?
एखादा गुराख आज दोन तीन कोटी तुम्ही संरक्षण बिन बांधताय, तिला साली किंमत नाही काय?
सांगितलं त्याला पहिले इथं आणा. अरे करोडो रुपये गेले त्याच्यात.
हा कॉन्ट्रॅक्ट कोण आहे इथं हा करणारा मला सांग बाबा तू आता ते होता आणि प्लास्टिकला त्याच्यावरती.
संरक्षण भिंत कुणी बांधली? हा
सर्वच जाऊ दे, संरक्षण भिंत जाऊ दे, पण आता तुम्हाला कोणतरी प्लास्टिक सांगायला टाकायला सांगितलं ना.
अगं ताई, माझं तेच म्हणणं आहे.
डेप्युटी इंजिनियर डेप्युटी engineer Gosavi
नाही नाही, समोर टाक,
नाही नाही, समोर
sir
समोर टाक. ए ए ए
सांगायचं, समोर सांगायचं.
सांगते की मी
बोलायचं आहे दादा, मला नाही कॅमेरा समोर
हा त्याला
ठीक आहे, नका बोलू.
बोलायचं आहे.
बोलव इथं, येऊ देत.
मग त्यांना ते येत आहेत, त्यांच्याजवळ विचारा तुम्ही.
हा येऊ
हा येऊ देत,
डेप्युटी इंजिनियर गोसावी, एक मिनिट, डेप्युटी इंजिनियर गोसावी सरांनी हे प्लास्टिक टाकायला सांगितलेलं असं त्यांनी आता
देत, येऊ देत. तो पण इथं हलायचं ना, कागद इथं हलवायचं ना अजिबात. ठीक आहे. हॅलो, कोण?
बघू आपण.
खुलासा केला आणि कॅमेऱ्यासमोर बोलणार नाही असं त्यांनी नमूद केलं आणि ते गेलेत निघून.
असे हे स्वतः बोलतायत.
प्लास्टिक इथे समोर पडलेलं आहे.
हा हा आम्हाला हे हे शूटिंग राहू दे, हे स्वतः बोललेत आम्हाला कॅमेरा समोर बोलायचंय नाही.
शूटिंग करून घेऊ.
म्हणजे आम्ही काय दोन पैसे घेतलेत काय? स्वतः त्याचा कोण मॅनेजर कोण तो तो बोलला आम्ही कॅमेरा समोर बोलणार नाही ताई.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
प्लास्टिक मध्ये माती हा?
काय म्हणून
येऊ दे ना कोण तो.
सगळं आपलं तुमचं कारभार आहे ना, ते काही करू शकतात ते.
काय म्हणून गुन्हा दाखल करतायत?
बोलत नाही तर फायदा घेत बसले. त्यांना वाटतं नेते येतात मोठे, ते आपले गप्प जातात, असा विषय झाला.
हा?
नाही येणार हो.
हा? येऊ दे, आम्ही हलणारच नाही इथून.
अरे केबल म्हणून सांगते
परत तो ताई काय बोलतोय, मी ह्या आमचा मॅनेजराच्या आम्ही बोलणार नाही असा तो स्वतः बोलतोय. मग ह्याला जबाबदार कोण आहे? आता ही मोरी राहणार आहे?
हे काय हे काम काम केलं नाही.
अरे ही मोरी राहणार आहे का? त्यांनी तुम्ही पैसे घेतलात ना, याला पैसे दिलेत ना
काय हे तडावर फोकस कर.
ताई, याला पैसे दिलेत ना तुम्ही लोकांनी सर्वांनी आपण, मग ह्याचे जबाबदार कोण आहे?
पेक्षा त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट,
घाट बंद आहे. हे काय हे काय घाट बंद नाही होणार?
अरे पण हे काय, एखादा माणूस मिळाला.
येणार शंभर टक्के येणार ते दगड. मॅडम दगड तो पहिला दगड येणार आहे.
तो दगड सर्वात पहिला तो पडणार आहे
तो पाणी येतोय, त्याला कधी बंदोबस्त केला तर खाली
प्रामाणिकपणे काम करा. आम्ही लोकांकडे हप्ते मागणारा माणूस आम्ही नाही.
बंद आहे इथं.
आणि आला तरी त्यांचं काम त्यांनी करावं.
आणि ताई आपण चुकी.